महाराष्ट्र शासनाने जसा त्रिभाषाचा जी आर काढला तसं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं मराठी प्रेम जागं झालं आणि हिंदी भाषा चले जाओ यासाठी दोघांनी एकत्र मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण गेल्या काही दिवसापासून चांगलेच तापले होते. सरकारने घेतलेल्या या निर्णयाविरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पाच जुलै रोजी संयुक्तपणे मोर्चा आयोजित करण्यात आला होता. पण आता मित्रांनो, त्रिभाषा सूत्र म्हणजे काय हे सगळं पाहणार आहोत, पण त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये काय घडलं हे सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, त्रिभाषा सूत्र म्हणजे काय? त्रिभाषा सूत्र म्हणजे भारतात शाळेत शिकणाऱ्या मुलांसाठी तीन भाषा शिकण्याचे सूत्र. यामध्ये पहिली भाषा ही मुलाची मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषा असावी, दुसरी भाषा हिंदी जर ती मुलाची मातृभाषा नसेल तर, आणि तिसरी भाषा इंग्रजी असावी असा प्रस्ताव होता. आता या त्रिभाषाचा इतिहास काय सांगतो बघा. भारतातील त्रिभाषा धोरणाचा इतिहास हा इंदिरा गांधी यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीपासून सुरू होतो. इंदिरा गांधी सरकारने एकोणीसशे अडुसष्टच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात त्रिभाषा सूत्र सादर केले होते. या धोरणात प्रत्येक राज्यात तीन भाषा शिकण्याची अंमलबजावणी करण्याचे म्हटले होते. हिंदी भाषिक राज्यामध्ये इंग्रजी, हिंदी आणि एक आधुनिक भारतीय भाषा असेल तर हिंदी नसलेल्या राज्यामध्ये इंग्रजी, हिंदी आणि एक भारतीय भाषा शिकवली जाईल असं ठरलं होतं. राधाकृष्ण आणि कोठारी आयोग यांच्या मते तीन भाषा धोरणाचा युक्तिवाद असा आहे की मूळ निर्माण करण्यासाठी मातृभाषा महत्वाची आहे, दुवा भाषा म्हणून हिंदी महत्वाची आहे आणि करिअरच्या प्रगतीसाठी इंग्रजी भाषा महत्वाची आहे असं त्यांच्या मते ठरलं होतं. त्यानंतर नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मध्ये देखील या सूत्राचा समावेश आहे. त्रिभाषा सूत्र अनेक राज्यामध्ये अंमलात आणले गेले आहे, परंतु काही राज्यामध्ये त्याला विरोध देखील झाला आहे, जसं की तामिळनाडूमध्ये त्याचा विरोध झाला होता. हे सूत्र लवचिकपणे लागू केले जाईल असं देखील सांगितलं होतं, म्हणजे कोणत्याही राज्यावर कोणतीही भाषा लादली जाणार नाही. आता महाराष्ट्रामध्ये काय घडलं होतं? त्रिभाषा सूत्र रद्द झाल्यानंतर संजय राऊत यांनी फडणवीसांवर टीका करत म्हणाले की गेल्या काही काळात देवेंद्र फडणवीस यांनी शहाणपणाचा कोणता निर्णय घेतला असेल तर तो महाराष्ट्राच्या शालेय शिक्षणात हिंदी सक्ती लादण्याचा निर्णय रद्द करणे आहे. महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जनभावना त्यांनी ओळखल्या. त्यांनी बराच काळ खेळ करण्याचा, दबाव टाकण्याचा, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि वेगवेगळ्या तोडगे समोर आणले, पण शेवटी जनता रस्त्यावर उतरली आणि महाराष्ट्रावर सरकारी अध्यादेशाची होळी झाली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकत्रित येणे महाराष्ट्रासाठी फार मोठे आकर्षक देखील होते.
ताकद दाखवण्याचा हा मार्ग होता, त्यामुळे हा हिंदी सक्तीचा अध्यादेश रद्द केला हे मान्य केले पाहिजे. मनसे आणि शिवसेना यांचा मोर्चा एकत्र होणार होता. ठाकरे बंधूंची शक्ती बघून सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला. दोन भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात मराठी ताकदीचा जो भूकंप होणार आहे, त्यामुळे सरकारने ही भूमिका घेतली हे स्पष्ट आहे. त्यासोबतच येत्या काळात राज उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्यासाठी शरद पवार यांची गरज भासणार नाही. दोन बंधूंनीच एकत्र येण्याचे ठरवले आहे, त्यामुळे एकत्र येण्यासाठी तिसऱ्या माणसाची गरज भासणार नाही असे मोठे विधान संजय राऊत यांनी केले आहे. राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी सक्तीच्या विरोधात काढलेले दोन्ही जी आर रद्द केले आहे. त्यामुळे हा मोर्चाही रद्द झाला असला तरी येत्या काळात लवकरच विजय उत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि त्यानिमित्ताने राज व उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र येणार असल्याचे देखील राऊत यांनी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thakare यांनी देखील सोशल मीडियावर याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी लिहिलं आहे की इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतला. सरकारने या संबंधातील दोन जी आर रद्द केले. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेली आहे. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होतं आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढच आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पक्षविरहित मोर्चा काढण्याच्या ठरल्यावर अनेक राजकीय पक्षांनी, संघटनांनी त्यात सहभागी होण्याची तयारी दाखवली. हा मोर्चा जर झाला असता तर इतका विशाल झाला असता की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळाची आठवण व्हावी. कदाचित हा एकजुटीचा धसका सरकारने घेतला असेल, पण हरकत नाही, ही भीती असलीच पाहिजे असं raj thakare म्हणाले. हा निर्णय कायमचा रद्द झाला आहे असं आम्ही गृहीत धरतो आणि महाराष्ट्रातील जनतेने पण हे गृहीत धरलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा समितीच्या अहवालाचा घोळ घालू नका, अन्यथा या समितीला महाराष्ट्रात काम करू दिलं जाणार नाही याची नोंद सरकारने घ्यावी असा खोचक टोला raj thakare यांनी सरकारला दिलाय. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हा सरकारचा हा निर्णय योग्य होता की अयोग्य होता? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.